उन्हाळी सुट्ट्यामध्ये बच्चे कंपनी घेत आहे पोहण्याचे धडे. उन्हाळा सुरू झाला असून बच्चे कंपनीला सुट्ट्या लागल्याने पालक आपल्या मुलांना समर वॅकन्सीला पाठवत असतात. नाशिकच्या Yeola शहरातील शासकीय क्रीडा संकुलातील तरंग तलावात सध्या सकाळ संध्याकाळ लहान मुलांसह तरुण महिलांची पोहण्यासाठी गर्दी होत आहे. नाममात्र दरात येथे बच्चे कंपनीला पोहण्याचे प्रशिक्षण दिले जात आहे. त्यातच अन्य खेळपेक्षा पोहण्याचा सराव केला तर व्यायाम होतो आणि उन्हाच्या कलहीपासून दिलासा मिळतो. त्यामुळे दुहेरी हेतू साध्य होत असल्याने पोहण्यासाठी येवलेकरांची सध्या मोठी गर्दी Yeola तालुका क्रीडा संकुलात होत आहे.
नमस्कार. Yeola तालुका क्रीडा संकुलामध्ये आपलं उन्हाळ्यामुळं भरपूर पब्लिक स्विमिंगसाठी येत आहे आणि आपण अल्पदरामध्ये स्विमिंग क्लासेस चालू केलेले आहे. पोहण्यामुळं चांगले चांगले फायदा होता, त्यामुळं आणि शाळेला सुट्ट्या असल्या कारणाने भरपूर प्रमाणात गर्दी तुम्ही मागं बघू शकता, भरपूर प्रमाणात मुलं आणि मुलींची बी स्पेशल बॅच चालू आहे. एकदम उन्हाळ्यामुळं भरपूर आम्हाला प्रतिसाद चांगला मिळत आहे.
येस.
आणि स्विमिंगमुळं आपल्या शरीराचा फिटनेस, व्यायाम म्हणजे चांगला होतो. असं आज फास्ट जीवनामध्ये व्यायाम करायला टाईम भेटत नाही. स्विमिंग एकदम चांगला व्यायाम आहे. याच्याने वजन कमी होतं, भरपूर फायदे आहे स्विमिंगने. जेवण कंट्रोल होतं, फॅट कमी होऊन जाते बॉडीतले. व्यायामासाठी एकदम बेस्ट म्हणजे बेस्ट स्विमिंग आहे.
नमस्कार, मी सतीश शिंदे, Yeola तालुका क्रीडा अधिकाऱ्याच्या अंतर्गत येणारा स्विमिंग पूल आम्ही आणि मुन्ना शिंदे चालवतो. या आपल्याकडं उत्कृष्ट असा प्रतिसाद आहे विद्यार्थ्यांचा. उन्हाळ्याची सुट्टी लागल्यामुळे उन्हाळ्याचा आपण समर शिबिर चालवतो, त्या हिशोबाने खूप असा प्रतिसाद आहे विद्यार्थ्यांचा. खूप गर्दी असते आणि यावर्षी चांगलाही प्रतिसाद मिळाले आहे, त्यामुळं जनतेचा आभार मानतो. दोन शब्द संपतो.
Yes.
Good evening one and all. I am Sairaj Madwai. मी येवल्यातून आहे आणि उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्यावर आपल्याला विविध उपक्रमे आपल्या डोक्यात येतात विद्यार्थ्यांच्या जीवनशैलीत. पण जर का त्याच्यातलं एक एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटी म्हणजे आहे स्विमिंग. स्विमिंग आपण इथं मुन्ना दादा, सनी दादा आणि इतर कार्य कार्य म्हणजे कार्यक्रम असे व्यवस्थित राबवणारे जलतरंग आपला इथं आहे.
या जलतरंगात आपण बघू शकतो की 10 वर्षापासून हा जलतरंगचा उपक्रम राबवला गेला आहे. आपण म्हणतो मामाच्या गावी जायचं, इथं जायचं, तिथं जायचं. आपला इथं बौद्धिक विकास तर होतोच, पण आपला शारीरिक विकास पण खूप महत्त्वाचा आहे. आणि याच्यासाठी calories burn, fats burn, energy वाढवण्यासाठी, प्रोटीन हे करण्यासाठी, प्रोटीन सिंथेसाईज करण्यासाठी स्विमिंग केली पाहिजे. म्हणून मी इथं रेग्युलरली तर येतच आहे आणि मी माझी शारीरिक क्षमता तर वाढवतच आहे, पण यासोबत मला ते काही फायदे होत आहे आयुष्यामध्ये, ते खूप अनमोल आहे. तर मी या सर्व टीमला खूप धन्यवाद करत आहे. आणि आपण बघू शकता की इथली जी सिस्टीम आहे खूप चांगली आहे. रेग्युलरली क्लोरीननी पाणी, HCLनी पाणी साफ केलं गेलं जातं आणि व्यवस्थित कोणतेही आजार न होऊ देता व्यवस्थित क्लिनिंग केली जाते आणि आपल्याला एक चांगली एक्सपिरियन्स दिला गेला जातो. Thank you मला बोलण्याबद्दल. मी वखारे सरांचं खूप खूप धन्यवाद.